आपण कुणासाठी काय केलं हे लक्षात ठेवण्यापेक्षा आपल्यासाठी कोणीतरी जे काही केलं त्याची जाणीव असणे महत्त्वाचे आहे. आपल्या एका हाताने केलेल्या मदतीची माहिती ही आपल्या दुसऱ्या हाताला होऊ न देणे यातच तुमचा मोठेपणा दिसून येतो आणि आपल्यासाठी कोणीतरी काही करावं हा आनंदच मुळात खूप मोठा असतो. जो व्यक्ती फक्त पाण्याने आंघोळ करतो तो आपला पोशाख बदलतो, पण जो कष्ट करून घामाच्या धारांनी आंघोळ करतो तो व्यक्ती इतिहास घडवण्याची ताकद ठेवतो. जिथे आपण उपस्थित असूनही नसल्यासारखेच असतो तिथे आपण न जाणे चांगले असते. माणूस आनंद व्यक्त करताना सगळ्यांबरोबर करतो, पण मनातील दुःख जिथे व्यक्त करतो ती व्यक्ती खरंच खूप स्पेशल असते. कधी कधी आपल्याला इतरांचं आयुष्य हे खूप सुंदर आणि सहज वाटतं, कारण ते आयुष्य आपण जगत नसतो, तर आपण फक्त त्याचे प्रेक्षक असतो आणि प्रेक्षकांना बऱ्यापैकी पाहिलेल्या सर्व गोष्टी खूपच सुंदर वाटतात. जपणं आणि साठवणं यात खूप अंतर आहे, कारण साठवली जाते ती दौलत असते आणि आपली माणसं ही जपली जातात. आपल्याला सोडून गेलेला हा कधीच आपला मुळात नसतोच आणि आपल्याला फसवून परत आपल्या जवळ गोड बोलत येणारा हा शत्रूपेक्षाही खूपच घातक असतो. आपल्या विचारांचं परिवर्तन झाल्याशिवाय आपल्या परिस्थितीमध्ये परिवर्तन हे कधी घडत नाही. पगार झाला की बघू या एका वाक्यामध्ये माणसाची कितीतरी स्वप्न आणि अपेक्षा ताटकळत राहिलेल्या असतात. काही दुष्ट माणसंही आपल्या मनात एखाद्याविषयी वाईट साईट बोलून आपल्या मनात विष कालवून स्वतः मात्र नामानिराळे राहतात. अशा लोकांपासून सावध राहिलेलेच बरे. आनंद हा कधीही स्वतःहून येत नाही, तर तो आपल्या चांगल्या कर्मातून आपल्या जवळ आणावा लागतो. नात्यांच्या झाडाला जर आपण विश्वासाचं आणि प्रेमाचं खतपाणी घातलं तर त्या नात्यांच्या झाडाला गैरसमजाची कीड कधी लागत नाही. चांगले विचार वाचून किंवा ऐकून तसा फारसा फरक कोणावर पडत नाही, कारण वाचणारा किंवा ऐकणारा हा हेच समजत असतो की हा विचार आपल्यासाठी नक्कीच नाही, म्हणूनच कदाचित कुणावर फरक पडत नसतो. सुविचार कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.